तुम्हाला कायमचं आरक्षण मिळेपर्यंत तुम्हाला घराच्या बाहेर पडावं लागणार आहे. सगळ्यांनी घराच्या बाहेर पडा, घरी बसून बघू नका. नसता तुमचे लेकरं तुम्हाला माफ नाही करणार, पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ नाही करणार आणि पिढ्या बर्बाद करायला कारणीभूत तुम्ही होऊ नका. आणि दुसरं सांगतो, 29 तारखेला सगळ्यांनी अंतरवालीला यायचं. सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातल्या मराठ्यांनी अंतरवालीला यायचं 29 तारखेला आणि तिथं ठरवायचंय तुमच्या साक्षीनं, पाडायचे का उभा करायचे. जो निर्णय होईल त्या निर्णयावर ताकदीनं काम करायचं. समजा शेवटचं सांगतोय आता, मला दमच नाही काय ना, जर उभा करायचं ठरलं मराठ्यांनी 100% मतदान करायचं. किती राजकीय पक्षांनी पोलिसांनी दबाव आणला तरी मतदानाला जायचं, कारण ते त्या टायमाला पोलीस गावात लावतात. गरीब माणसाला भे वाटतं पोलीस आले की, अजिबात भ्यायचं नाही. हा, मतदानाला म्हातारे माणसं सुद्धा उचलून न्यायची. 100% मतदान म्हणजे म्हातारे माणसं एक काम, दुसरं काम 100% मतदान करायचं, तिसरं काम त्या टायमाला हे राजकारणी लोक एखादा बाबा नादी देत आणि त्याला म्हणते तीर्थयात्रेचा रूट काढ, त्याला ट्रॅव्हल देते त्या बाबाला. आणि आपल्या गरीबात अशी बातमी पसरीत येते की देवदर्शनाला तीर्थक्षेत्राला चला, आपला समाज आहे भोळा, म्हाताऱ्या माणसाला वाटतं चला बा देवधर्म करून येऊ. ते 5-50 हजार आपलं मतदान भरून नेतंय तिकडं, तवर आपण ठरलेलं आहे पडलं आपलं सीट. इतके चालबाज लोक आहेत ते. त्या टायमाला तीर्थयात्रेला एकाने सुद्धा जायचं नाही. मतदान झालं मग तीर्थयात्रेला जा म्हणा, 5 वर्ष माघारीच येऊ नको म्हणा, सगळे देवच करून ये, तवर हालायचं नाही. बोगस मतदान यांनी 10-10 20-20 हजार दुसऱ्या जिल्ह्यातले घातले, ते पुरे बाहेर काढायचे. आणि पाचवं काम, फोनचा पूर्ण वापर 3 महिने एकमेकाला जागा करण्यासाठी करायचा. एकमेकाला जागा करायचं, एवढ्या वेळेस मुलासाठी आणि जातीसाठी मतदान कर म्हणायचं. मुलं आणि जात मोठी झाली पाहिजे याच्यासाठी मतदान कर. आणि कोणी नाहीच ऐकलं त्याचे जावई सापडून ठेवा, सगळे जावईच नेऊन बसायचे त्याच्या पुढं, सासऱ्या पुढं जावई. कोणत्या पक्षात काम करीत असू द्या, काम करणाऱ्याला सुद्धा काम नाही करून द्यायचं नाही, कारण जात मोठी करायची असली तर हे पाऊल आपल्याला उचलावं लागणार. आणि जर पाडायचं ठरलं मग ते लय सोपं आहे.
ज्याला पाड म्हणलं त्याला खापा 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 खापाच मतदान आणायचं, ते पडच म्हणून समजायचं, जे काय ठरल ते. फक्त पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान आहे, ज्या ज्या वेळेस समाजासाठी बाहेर पडायची वेळ येईल एका ताकदीनं बाहेर पडा. समाज घेरलाय, समाजावर संकट उभा केलंय, मला उघडं पाडायचा प्रयत्न केलाय यांनी, सगळ्याकडून सगळे तुटून पडलेत, कारण मी गोरगरिबांना आरक्षण मागतोय म्हणून.